नमस्कार, मी Sucheta सुहास तिसगावकर, पुणे. Renuka Arts तर्फे Sparsh या दृकश्राव्य Diwali अंक 2024 याकरता माझा ऑडिओ पाठवत आहे. Vadalvat या मालिकेचे शीर्षक गीत मी इथं सादर करते आहे. थोडी सागर निळाई, थोडे शंख शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले, कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला ओंजळीत. कधी काळोख भिजला, कधी भिजली पहाट, हुंकारला नदी काठ, कधी हरवली वाट. वाऱ्या पावसाची गाज, काळी भास गच्च दाट, कधी धुसर धुसर एक वादळाची वाट. धन्यवाद.